मला माहिती आहे डॉक्टरांनी काम थांबवायला सांगितलंय, पण कलाकार कधी रिटायर होत नाही. घराण्याची कला पुढे जायला हवी होती. या भिंतीवर अजून फोटो यायला हवे होते, पण शंतनू.
याचा विचार करायचा नाही असं ठरलंय ना आपलं. सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. हे बघा, एखाद्या डॉक्टरचा मुलगा कलाकार होतो, तसा एखाद्या कलाकाराचा मुलगा डॉक्टर होतो.
शंतनू डॉक्टर झाला, माझ्यासारखा शिल्पकार झाला नाही, ही माझी खंत नाहीच आहे. पण आपल्या घराण्याचा कलेचा वारसा पुढे गेला नाही. माझ्या पणजोबांना, आजोबांना चुन्याच्या दगडावर घासून रंग तयार करायला लागायचे. खूप कष्ट होते, खूप मेहनत होती, पण असं जीव ओतून घडवलेली मूर्ती बघताना जे समाधान वाटायचं.
ऐका, ऐकता का? शंतनू आत्ता इराला घेऊन येईल, त्यांच्यासमोर हा विषय नको.
नाही बाबा, मला गडबड आहे, मला इमर्जन्सी मी निघतो. आणि इराला घ्यायला उद्या नक्की येईन. त्रास देऊ नको बाळा.
हो हो, बाय.
बाय.
आली ग माझी गोडली.
आजी, मी एक गंमत आणली आहे.
हो, दाखव.
मला स्कूलमध्ये एक प्रोजेक्ट करायला सांगितलंय.
बापरे,
मला छोटे गणपती bappa बनवून रंगून न्यायचे.
हो,
बाबा हेल्प करायला नाही म्हणाला, आजोबा करतील म्हणाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
सोंड आणि डोळे सगळ्यात शेवटी रंगवायचे. हा, कोणी शिकवलं तुला bappa करायला?
तुम्हीच.
मी?
बाबा म्हणतो की गणपती bappa ही कलेची देवता आहे. कलेचं वरदान देऊन bappa आपल्या जगण्यात रंग भरतो. कला जगाला शिकवते आणि bappa जगण्याची कला शिकवतो.
हे तुझा बाबा म्हणाला?
हो, तो असाही म्हणाला की तुमच्या बाप्पाची कृपा आहे आणि तुमच्याकडून कलेचा वारसा मला मिळाला आहे, म्हणजे तुम्हीच मला शिकवलं असं झालं ना. बाबा म्हणतो की बाप्पाची कृपा झाली तर मी पण तुमच्यासारखी मोठी मूर्तिकार होईन आणि आपला कलेचा वारसा पुढे नेईन. शिकवतात ना मला आपली कला?
शिकवतो बाई, शिकवतो.
कलाकार त्याच्या कलेने जगण्यात रंग भरतो आणि आम्ही हे रंग बनवून कलेचा वारसा जपतो. Walsons Colours, वारसा रंगांचा.